नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. श्री क्षेत्र पिठापूर येथे हा पवित्र दिवस वेगळ्या प्रकारे साजरा करण्यात येतो. श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिरामध्ये ज्या स्थापित पादुका आहेत, या पादुकांना 24 तासासाठी चंदनाचं लेपन करण्यात येतं. त्याची घटना अशी की या मंदिराचे जे पीठाधिपती होते आदरणीय परमपूज्य रामस्वामी यांनी एकदा स्वतःच्या अंगाला चंदनाचा लेप लावला, कारण पिठापूरला फार गरम होतं आणि आराम केला. त्या दिवशी रात्री श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या स्वप्नात गेले आणि सांगितलं, अरे राम, तुला गरम होते, मलाही गरम होते, माझाही थोडा विचार कर. रामस्वामींच्या हे लक्षात आलं आणि रामस्वामींनी ठरवलं की एप्रिल महिन्यात अक्षय तृतीया दिवशी आपण श्रीपाद श्रीवल्लभांच्या ज्या स्थापित पादुका आहेत त्यालासुद्धा एक दिवस चंदन लेपन करायचं, म्हणून हा सोहळा सुरू आहे. चंदन लेपन आणि रोजची पूजा याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. रोज पूजेच्या वेळेस गंध वापरलं जातं आणि भस्म वापरलं जातं. रामस्वामींनी चंदनाचा लेपन करण्याचा उद्देश फार सोज्वळ आणि सुंदर होता. ते म्हटले, मला जर हा त्रास होत असेल तर श्रीपादांनासुद्धा, कारण बालरूपामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ तिथे आहेत, तर त्यांच्यासुद्धा पायाला आपण गारवा दिला पाहिजे, म्हणून त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. अनेकांना पिठापूरला या दिवशी जाता येत नाही, काहींना हा सोहळा देखील माहीत नाही, परंतु मी प्रतिवर्षाप्रमाणे माझ्याकडून 51 भाविक भक्तांचा अभिषेक करणार आहे, कारण त्या दिवशी गर्दी असती, समक्ष येऊनसुद्धा यामध्ये सहभागी होता येईल का नाही सांगता येत नाही. गेली 7-8 वर्षे मी माझ्याकडून माझ्या ऐपतीप्रमाणे चंदनाची पावडर मंदिरातील पुजाऱ्यांना देतो, ते लेपन करतात आणि 2 दिवसानंतर त्याच्यावरील लेपन मला थोडं देतात आणि मी काही भाविकांना उपलब्ध असेपर्यंत गेली 7 वर्ष चिमटभर चंदन लेपन पाठवत असतो. यावर्षीसुद्धा मी असाच उपक्रम करणार आहे. ज्या भाविकांना या आनंद सोहळ्यात सहभागी व्हायचं आहे त्यांनी आपलं पूर्ण नाव, पत्ता, मोबाईल आणि गोत्र, डिस्क्रिप्शनमध्ये आपला पत्ता आहे, त्या पत्त्यावर पोस्ट पाकिटातून माहिती कळवावी. जर अभिषेकात सहभागी व्हायचे असेल तर अभिषेकाची रक्कम फक्त मंदिराची 111 रुपये आहे आणि लघुरुद्र 501 रुपये आहे. आणि या दिवशी ज्या भाविकांना काही गोड अन्नदान करायचं असेल तर ती एकत्रित रक्कम माझ्याकडे पाठवली तरी चालेल. मी या कार्यक्रमात सहभागी होऊन किंवा आपल्याला सहभागी करून त्याची पावती, चंदनाची लेपनाची एक चिमट आणि त्या दिवसाचं अभिषेकाचं भस्म असं मी एकत्रित तुम्हाला पाठवू शकतो. आजपर्यंत मी पाठवत आलेलो आहे. ज्यांना सहभागी व्हायचं त्यांनी लवकरात लवकर सहभागी व्हावं. नंतर लोक फार घाई करतात, मग तिथे विनवणी करावी लागते, तिथेही जुमानत नाहीत. तर 51 माझ्या सोयीप्रमाणे आहेत, 51 लोकांना मी सहभागी करू शकतो. त्वरित आपण संपर्क साधावा. उन्हाळाची तीव्रता काय असते आणि देवावर कसं प्रेम करायचं हे रामस्वामींनी मला बऱ्याच वेळा सांगितलं. आमच्या <clears throat> तासोन तास गप्पा असायच्या, तेव्हा त्याने सांगितलं की बालवयामध्ये, बालरूपामध्ये पिठापूरला श्रीपाद श्री वल्लभ आहेत. तुम्ही त्यांच्यावर जेवढं प्रेम करताल त्याच्या दसपटीने ते तुमच्यावर प्रेम करतील. आणि 2008पासून मी हे प्रेम अनुभवत आहे. मला 210 वेळा पिठापूरला बोलवून घेणं हे साधं काम नाही, कारण मी मनापासून श्रीपाद वल्लभांवर प्रेम करतो. मात्र उचापत्या मी काही करत नाही. फक्त नामस्मरण, सिद्ध मंगलस्तोत्र, आलेल्या लोकांना श्रीपादांबद्दल खरी माहिती सांगणं, या गोष्टी श्रीपादांना देखील आवडत आहेत. म्हणून श्रीपाद श्री वल्लभ सत्संगासाठी मला पिठापूरला बोलवत असावेत असं वाटतं. मी असताना तिथं भजन करतो, काही गायन सेवा करतो, ते आलेल्या भाविकांना आवडते. तर हाच एक सोहळा असा आहे की चंदन लेपनाचा, की श्रीपाद श्री वल्लभांच्या स्थापित पादुकांना चंदन लेपन केलं जातं. जास्त लोकांना सहभागी करून घेता येत नाही, कारण मंदिराचे अभिषेक भरपूर असतात. आपण किती मोठी यादी देणार, कारण सगळ्यांना वाटतं सहभागी व्हावं. म्हणून हा साधारण 20 दिवस अगोदर मी हा व्हिडिओ भाविकांच्या पुढे आणत आहे आणि भाविकांनी समजून त्वरित संपर्क साधावा. अधिक माहिती हा व्हिडिओच ऐकावा, पुन्हा पुन्हा विचारू नये. नाव, पत्ता, मोबाईल, गोत्र, जे अन्नदानाला द्यायचे ती रक्कम यथाशक्ती आणि अभिषेक किंवा लघुरुद्र याप्रमाणे आपल्याला जे करायचे ते आपण करू शकता. माझ्या परीने मी सहकार्य करेल, कारण चांगल्या चांगल्या कार्यामध्ये भाविक भक्तांचा सहभाग असायला पाहिजे. आणि जे अज्ञानी आहेत, ज्यांना याच्याबद्दल काही कल्पना नाही, त्यांनासुद्धा या सेवेचा आनंद मिळावा अशी माझी इच्छा आहे.
पिठापूरला भाविक येतात, पळापळ करतात, याबद्दल मी बोललो. अभिषेकाच्या दिवशी गोंधळ, त्याबद्दलही मी बोललो आहे. परंतु या पवित्र दिवसाचं महत्त्वसुद्धा भाविकांना कळायला पाहिजे. भाविकांनापर्यंत हा व्हिडिओ पोचल्यानंतर त्यांनाही आनंद मिळायला पाहिजे. संख्या मी जास्त करून घेणार नाही, कारण मर्यादा असल्यामुळे 51, फार फार तर अजून 5-10 इकडे तिकडं होऊ शकतात, पण अधिक झाल्यानंतर काय करता येईल त्याचाही मी विचार करतो आहे. श्रीपाद जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे हा निर्णय घेण्यात येईल. तर अक्षय तृतीयाच्या या मुहूर्तावर आपण भाविकांनी सहभागी व्हावं आणि यदा कदाचित जर जास्त चंदन लेपन मला मिळालं तर त्याबाबत मी दुसरा व्हिडिओ टाकेल की लोकांना माझ्याकडं जास्त झालेलं चंदन लेपनाचा प्रसाद, चिमूटभर लेपन मी त्यांना माझ्या सहखर्चाने सुद्धा पाठवू शकतो, पण त्याबाबत मी नवीन नंतर निवेदन देईन. आता अगोदर ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी त्वरित सहभागी होऊन या अक्षय तृतीयाचा चंदन लेपनाचा आनंद घ्यावा आणि त्या पूजेमध्ये सहभागी व्हावं अशी मी आपणास विनंती करतो. नमस्कार.